लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील किल्लारी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं परिवर्तन निर्धार सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेमध्ये माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ आणि प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर तसेच हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
परिवर्तन निर्धार सभेमध्ये माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आपल्या अनोख्या शैलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. मोदींच्या भाषणाची त्यांनी नक्कल करत श्रोत्यांना हसवलं. चहावर यांचं जास्त प्रेम. तुम चाय बेचते थे तो मैं मुंबई के मार्केट में सब्जी बेचता था. मैं किधर बेचता था ये सबको मालूम है, लेकिन आप किधर चाय बेचते थे, असा टोला लगावला. चाय बेचो लेकिन देश मत बेचो अशा शब्दात त्यांनी मोदी लहानपणी चहा विकत असल्याच्या दाव्याची खिल्ली उडवली आणि या सभेत सरकारवर टीका केली. भाजप सरकारची आश्वासनं म्हणजे भूलथापा आहे. शेतकऱ्यांपुढे अनंत अडचणी आहे. कांदा फेकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये देण्याचा पत्ता नाही. 2 कोटी लोकांना नोकऱ्या देणार होते, पण अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, अशा शब्दात त्यांनी टीकेचं आसूड ओढलं. त्यानंतर यावेळी जयंत पाटील यांनी देखील भाजप आणि सेनेवर टीका करत गोपीनाथ मुंडे यांच्या गाडीला अपघात झाला, त्या 2 ड्रायव्हरला काय शिक्षा झाली, अपघात खरा होता का, यात शंका निर्माण झाली आहे. गोपीनाथ मुंडे यांची हत्या कोणी केली याचा शोध जर हे सरकार घेणार नसेल तर आमचं सरकार आल्यावर याचा शोध आम्ही घेऊ. अमित शहा लातूरमध्ये येऊन सेनेला पटक देंगे म्हणतात आणि तरीही सेना भाजप सोबतच असं म्हणत ही तर लाचारी आहे, लाचारांची युती तुटत नाही अशी टीका त्यांनी यावेळी केली. या प्रसंगी राकपाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील, शहर अध्यक्ष मकरंद सावे, माजी खासदार डॉक्टर पद्मसिंह पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार विक्रम काळे, डॉक्टर अफसर शेख, इब्राहिम शेख, मुफ्ती फैयाज आदी उपस्थित होते.
लाख जनावर मराठवाड्यामध्ये चाऱ्याविना आज तडफडत आहे आणि अजूनही मंत्रिमंडळात छावणीला चारा द्यायचा का दावणीला चारा द्यायचा याच्यावर अजून चर्चा होते. आणि आज आम्ही मराठवाड्यात फार फिरतो, अनेक ठिकाणी लोक म्हणतायत की लोकांनी गुरं जे आहेत मार्केटमध्ये विकायला, बाजारामध्ये विकायला, त्यांना खरं म्हणजे काय ग्राउंड लेवलवर काय परिस्थिती काय ते माहीत नाही, ते हवेतच बोलतायत. मला मोठं वाईट वाटतंय की दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये या सर्व मंत्र्यांनी आणि सेक्रेटरीजनी एक एक जिल्हा ताबडतोब वाटून घेऊन त्या जिल्ह्यात बसून त्या ठिकाणचे प्रश्न सोडवायला पाहिजे. पाण्याचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, जनावरांचे, त्यांच्या चाऱ्याचे, पाण्याचे प्रश्न, परंतु अजिबात या सरकारला काही गांभीर्य नाही. त्या ठिकाणी बसायचं आणि केवळ घोषणा करायच्या, कुणाला एवढे पैसे देतो, कुणाला तेवढे पैसे देतो, देणं घेणं काही नाही, घरी जायची यांची वेळ आलेली आहे. परंतु दुर्दैव आहे की अशा प्रकारची जी आहेत मंत्री या महाराष्ट्राला लागले.
अमित शहांनी लातूरला येऊन शिवसेनेला पटकण्याची भाषा केली.
आणि आम्हाला हे कळत नाही की शिवसेना मूग गिळून का बसलेली. आज आदरणीय बाळासाहेब ठाकरे हे जर हयात असते तर पहिलं तर अमित शहा असं बोलू शकले नसते आणि बोलले असते तर आत्तापर्यंत नाही, 4 वर्ष ही युती टिकलीच नसती. जो ॲरोगन्स भाजपने शिवसेनेबद्दल दाखवला आहे, जो अनुल्लेखाने आणि कमी करून म्हणजे सतत पावलोपावली अवमान शिवसेना स्वीकारते आणि एवढा अवमान स्वीकारून देखील शिवसेना युतीत आहे, याचं गौड बंगाल महाराष्ट्रातल्या जनतेला कळेना झाले. हे काय चाललंय? एवढा अपमान होऊन देखील सत्तेत चिटकून बसणं. एखाद्या वेळी भारतीय जनता पक्षाचे मंत्री राजीनामा देतील पण शिवसेना मंत्रिमंडळातून बाहेर येणार नाही असं महाराष्ट्रात आता खात्रीलायक बोलतात.
शिवसेनेचा वाघ राहिलाय का?
त्या वाघाचा तर ते बिचारी वाघ दाखवत नाहीत आता फारसं, वाघाचा प्रश्न त्यांनी सोडलेला आहे. पण बाळासाहेब ठाकरेंचं रक्त ज्यांच्या अंगात आहे त्याने तर स्वाभिमान दाखवावा, महाराष्ट्राचा मराठी बाणा दाखवावा.
प्रतिनिधी Harun Momin, NTV news Marathi, Latur.